आता नागपूरकरांसाठी एक महत्त्वाची बातमी. कुंभमेळ्याला जाण्यासाठी दोन विशेष रेल्वे आयोजित करण्यात आल्या. नागपूर दानापूर तर लोकमान्य टिळक टर्मिनस मुंबई ते बनारस या दोन रेल्वे गाड्या आहेत. दोन्ही गाड्यांच्या चार फेऱ्या प्रवाशांसाठी धावणार आहेत. प्रयागराज इथे सुरू असलेल्या कुंभमेळ्याला जाण्यासाठी नागपुरातून आज स्पेशल ट्रेन सुटणार आहेत. नागपूर ते दानापूर आणि लोकमान्य टिळक टर्मिनस मुंबई ते बनारस या दोन स्पेशल रेल्वे गाड्या चालवण्याचा निर्णय रेल्वे प्रशासनाकडून घेण्यात आलाय. त्यामुळे एकंदरीतच प्रयागराजला जाण्यासाठी आता रेल्वे प्रशासनाकडून ही विशेष सोय करण्यात आल्याचं सध्या पाहायला मिळतंय. नागपूरवरून या दोन विशेष रेल्वे गाड्या धावणार आहेत. कुंभमेळ्याला जाण्यासाठी प्रवाशांसाठी ही विशेष सोय देखील करण्यात आली. नागपूर ते दानापूर ते लोकमान्य टिळक टर्मिनस मुंबई ते बनारस अशा या दोन विशेष रेल्वे गाड्या धावणार आहेत. आजपासून नागपूर रेल्वे स्थानकावरून या दोन गाड्या धावतील. त्यामुळे कुंभमेळ्याला जाण्यासाठी आता रेल्वे प्रवाशांसाठी ही खास सोय करण्यात आली आहे. तर नागपूरकरांसाठी महत्त्वाची बातमी सध्या समोर येते. नागपूरवरून प्रयागराजला जाण्यासाठी या दोन विशेष रेल्वे गाड्यांची सोय करण्यात आली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांच्याकडून. हितेश, नागपूरवरून आता प्रयागराजला जाण्यासाठी या दोन विशेष रेल्वे गाड्यांची सोय करण्यात आली आहे, काय अधिक माहिती?
नक्कीच, ज्या पद्धतीने बघितलं गेलं तर कुंभमेळा जो आहे देशभरातले सगळे भाविक जे आहेत तिथे येत आहेत आणि त्या अनुषंगाने बघितलं गेलं तर महाराष्ट्रातून दोन ज्या गाड्या आहेत त्या स्पेशल गाड्या चालू केल्या गेल्या आहेत. त्यामध्ये नागपूर ते दानापूर अशी एक स्पेशल नागपूरवरून ट्रेन चालू झालेली आहे, जिच्या 4 फेऱ्या ज्या आहेत त्या असणार आहेत. त्याचप्रमाणे लोकमान्य टिळक टर्मिनल मुंबईपासून तर बनारस अशा या दोन गाड्या ज्या आहेत त्या रेल्वे प्रशासनाकडून जे आहे चालू केलेल्या आहेत. यामुळे जे आहे जे भाविक आहेत त्यांना कुठेतरी दिलासा मिळताना आपण पाहतो आहोत. कारण की ज्या पद्धतीने काही दिवसांपूर्वी आपण बघितलं आहे की रस्त्याने जाणारे जे प्रवासी होते त्यांना जो काही त्रास होत होता, 8-8, 10-10 किलोमीटर त्यांना चालत जावं लागायचं. मात्र आता या ट्रेनमुळे जे आहे जे प्रवाशांना असो किंवा भाविकांना असो कुठेतरी दिलासा मिळताना पाहायला मिळतो. अंकिता.
नक्कीच, त्यामुळे एकंदरीतच आता नागपूरकरांसाठी ही महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी सध्या समोर येते. धन्यवाद हितेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.